नमस्कार, मी रामभाऊ व्यंकटराव कापरे, राहणार जवळाबू, तालुका लातूर, जिल्हा लातूर. मी सव्वा महिन्यापूर्वी ऑल इन वनचा एक स्प्रे उसाला घेतला असून या औषधाचा रिझल्ट खूप सुंदर आहे, कारण मला यात फवारल्यापासून ऊसाची काळंकी, ऊसाच्या पेरेची लांबी आणि ऊसाची उंची वाढवलेली जाणवली आहे. तरी आपण हे औषध वापरावे, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. औषध खरंच सुंदर आहे.